ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 63। अध्याय तिसरा, कर्मयोग। श्री गणेशाय नमः। ज्ञानवान अपि स्वस्या प्रकृतेः सदृशं चेष्टते भूतानि यान्ति निग्रहः किं करिष्यति। सर्व प्राणी आपल्या प्रकृती स्वभावानुसार व्यवहार करीत असतात. ज्ञानवान पुरुषही आपल्या प्रकृती स्वभावानुसारच व्यवहार वा कर्म करीत असतात. असे असताना कोणीही कर्मनिग्रह केल्याने काय साध्य होणार आहे? म्हणून इंद्रिये एके जाणतेनि पुरुखे लाळाविना कौतुके आदी करुनी। हागा सर्पेसी खेळो येईल की व्याघ्र संसर्ग सिद्धी जाईल, सांगई हाळाहळ जिरेल सेविलिया काई। देखई खेळता अग्नी लागला मग तो न सावरे जैसा उधवला, तैसा इंद्रिया लळा दिधला भला नोहे। एरवी तरी अर्जुना या शरीरा पराधीना का नाना भोग रचना मेळवावी। आपण सायासे करुनी बहुते सकळ ही समृद्धी जाते, उदो अस्तु या देहाते प्रतिपाळावे का। सर्वस्वे शिणोनी येथे अर्जवावी संपत्ती जाते, तेणे स्वधर्मु सांडुनी देहाते पोखावे काई। मग ते तव पांच मेळावा शेखी अनुसरेल पंचत्वा, ते वेळी केला के गिवसावा शिणू आपुला। म्हणून केवळ देह भरणा ते जाणे उघडी नागवण, या लागी येथ अंतःकरण देयावेना। म्हणून कोणत्याही जाणत्या पुरुषाने या इंद्रियांचे फालतू लाड कौतुकाने देखील करू नये. सापाशी कधी खेळता येईल का? की वाघाचा सहवास लाभदायक ठरेल? हलाहल विष सेवन केले तर ते शरीरात जिरेल का सांग बरे? असे पहा की जाणीवपूर्वक नव्हे पण खेळता खेळता जरी अग्नी प्रज्वलित झाला तरी उधवल्यावर म्हणजे भडकल्यावर तो जसा सावरता येत नाही, त्याप्रमाणे इंद्रियांचे लाड पुरविण्याचा लळा हितकारक नाही. एरवी तरी अर्जुना ह्या पराधीन म्हणजे प्रकृतीच्या अधीन असलेल्या शरीरासाठी नाना प्रकारचे विषयभोग प्रयत्नपूर्वक प्राप्त करण्याची खटपट का करावी? आपण पुष्कळ सायास करून आणि सकळ समृद्धी संपादन करून उदो असतो म्हणजे रात्रंदिवस या देहाचे प्रतिपालन का करावे? या इथे आपले सर्वस्व पणाला लावून संपत्ती अर्जित करावी आणि स्वधर्म सांडून केवळ ह्या देहाचे पोषण कशासाठी करावे?
मग हे पंचभूतांच्या मिलनाने म्हणजे पंचीकरणाने तयार झालेले शरीर शेखी म्हणजे शेवटी प्रकृती नियमाला अनुसरून पंचतत्वात विलीन झाल्यावर आपण आयुष्यभर शरीरासाठी केलेल्या कष्टाचा शीण कोठे गिवसावा म्हणजे शोधावा, म्हणजेच त्या कष्टाचा मोबदला कोणापाशी मागावा. म्हणून केवळ देहभरणासाठी केलेले श्रम ही उघडी नागवण म्हणजे प्रत्यक्ष हानी वा अधोगती आहे. यासाठी तू केवळ शरीराच्या पोषणाकडे चित्त लावू नकोस. इंद्रियस्य इंद्रियस्य अर्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयो वशं न आगच्छेत हि तौ अस्य परिपंथिनौ. प्रत्येक इंद्रियाचे इंद्रियांच्या विविध अर्थात म्हणजे विषयात राग आणि द्वेष हे विकार अप्रत्यक्षपणे स्थित असतात. आपल्या इंद्रियांच्या विषयांवरील आसक्तीमुळे राग आणि द्वेष हे विकार निश्चितपणे उत्पन्न होतात. माणसाने राग व द्वेष या दोहोंना वश होऊ नये, कारण ते दोन्ही त्याच्या स्वधर्माचरणाच्या पंथात विघ्न आणणारे मोठे शत्रू आहेत. एरवी इंद्रियांची अर्था सारिखा विषयो पोखिता संतोषू कीर चित्ता आपजेल. परी तो सवचोराचा सांगातू जैसा नावेक स्वस्थू जव नगराचा प्रांतू सांडिजेना. बापा विषाची मधुरता झणे आवडी उपजे चित्ता परी तो परिणामू विचारिता प्राणुहारी. देखई इंद्रियी कामू असे तो लावी सुख दुराशे जैसी गळी मीनू आमिषे भूल विजेगा. परी तया माझी गळू आहे जो प्राणाते घेऊनी जाये तो जैसा ठाऊवा नोहे झाकलेपणे. तैसे अभिलाषे येणे कीजेल विषयांची आशा धरिजेल तरी वरपडा होईजेल क्रोधानळा. जैसा कवळोनिया पारधी घातेची संधी आणि मृगाते बुद्धी साधावया. एथ तैसीची परी आहे म्हणून संगू हा तुझ नोहे पार्था दोन्ही कामक्रोध हे घातुक जाणे. म्हणून हा आश्रोची न करावा मनेही आठवो ना धरावा एकू निजवृत्तीचा बोलावा नासो नेदी. एरवी इंद्रियांच्या सुखासाठी इंद्रियांना सारखे विषयभोग पुरवत राहिले तर त्यात चित्ताला संतोष होईल हे खरे आहे, पण तो संतोष म्हणजे सभ्य दिसणाऱ्या चोराच्या संगतीप्रमाणे आहे. तो चोर जसा नगराची सीमा संपेपर्यंत स्वस्थ असतो आणि पुढे गेल्यावर आपला घात करतो, तसा सततचा विषयभोग माणसाचा सर्वस्वी नाश करतो. बाबा रे, बचनागादी विषाची कांडी प्रथम मधुर लागते, पण त्याच्या सेवनाने शेवटी प्राणहरण होतो.
हे पहा, इंद्रियांच्या ठाई स्वभावता असलेला काम माणसाला विषयसुखाच्या दुराशेला लावतो. ज्याप्रमाणे गळाला लावलेल्या आमिषाला मीन म्हणजे मासा भुलतो, परंतु त्या आमिषाच्या खाली गळ झाकलेला आहे, जो आपले प्राण हरण करेल हे त्याला कळत नाही. त्याचप्रमाणे विषयसुखाच्या अभिलाषेने जो विषयांची आशा धरेल तो विषयांमध्ये सुप्त असलेल्या क्रोधाच्या अनळा म्हणजे अग्नीमध्ये सापडेल. ज्याप्रमाणे पारधी मृगाला पकडण्यासाठी सर्व बाजूनी घेरून त्याचा घात करतो, तशीच ही विषयसुखाची तऱ्हा आहे. म्हणून पार्था, काम व क्रोध हे दोन्ही घातक आहेत, हे ध्यानात घेऊन तू त्यांचा संग करू नकोस. म्हणून ह्या विषयांचा आश्रय तर करू नकोसच, पण मनात त्यांची आठवण देखील करू नकोस आणि निजवृत्तीचा म्हणजे आत्मज्ञानाचा ओलावा नाहीसा होऊ देऊ नकोस. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.